नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, vaishkhpournima ही अगदी काही चार पाच दिवसावरतीच राहिलेली आहे आणि या दिवशी खरं तर आपल्याला काही सेवा करायच्या, काही उपाय करायचे आहेत, तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर video नक्की कंटिन्यू करा. तर बघा, pournima ही अकरा अकरा तारखेला वार रविवार रात्री आठ वाजून दोन मिनिटांनी चालू होत आहे आणि बारा तारखेला वार सोमवार उत्तर रात्री म्हणजेच उशिराने रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी ही pournima संपणार आहे. तर बघा, ज्यांचा उपवास वगैरे असतो तर पौर्णिमेचा उपवास हा तुम्ही बारा तारखेलाच करायचा आहे, कारण उगवत्या पौर्णिमेला खरं तर खूप महत्त्व आहे. त्याच्यानंतर सत्यनारायण करायचा, जे प्रत्येक ह्याला पौर्णिमेला सत्यनारायण करतात तर ते देखील बारा तारखेला वार सोमवारी प्रदोष काळात तुम्ही सत्यनारायण करू शकता. किंवा जे काही आपण देवीचे म्हणजे नाही का जे काही सेवा करतो तर ते सुद्धा तुम्ही बारा तारखेलाच करायचे आहेत. तर बघा, ज्यांच्याही घरात खूप साऱ्या कटकटी आहेत, वादविवाद सारखी भांडणं होत असतील किंवा नजरदोष लागत असेल, मुलांना नजरदोष होत असेल, त्याच्यानंतर ना गृह जे काही घरात गृहदोष असेल तर तो जाण्यासाठी आपल्याला खरं तर पौर्णिमेला, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय सेवा करायची आहे. तर video नक्की कंटिन्यू करा. तर उपाय काय करायचा आहे, सेवा काय करायची आहे, तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा, पौर्णिमेचा दिवस म्हणजेच माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा दिवस आहे आणि खरंच या दिवशी जर तुम्ही सत्यनारायण करत असाल तर खरंच तुमच्याही घरात भरभराटी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्हाला सांगते, जर तुम्ही संकल्पयुक्तच सेवा केली सत्यनारायणाची की तुम्ही पाच करा, सात करा, त्याच्यानंतर अकरा करा, असं जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल, जरी तुमच्या घरात आर्थिक काही अडचणी चालू असतील तरीसुद्धा तुम्ही ह्या सेवा केल्या किंवा जर तुम्हाला संतती प्राप्ती नाही प्राप्तीसाठी जरी तुम्ही ही सेवा करत असाल ना तरीसुद्धा खूप प्रभावशाली सेवा आहे. खरं तर ज्यांच्या घरात प्रत्येक महिन्याला सत्यनारायण पूजा होते ना तर त्यांच्या घरात कशाचीच कमी पडत नाही, अष्टलक्ष्मीचा घरात वास होतो, वास राहतो असं म्हटलं जातं. तर बघा, वैशाख पौर्णिमेला आपल्याला प्रदोष काळात खरं तर एक उपाय करायचा आहे. तर तो काय आहे, तर बघा, आपण बघा असं म्हणतो की नाही का काहीच कारण नव्हतं तरीसुद्धा घरात छोटे छोटे गोष्टीवरून कटकटी भांडणं होत आहेत. त्याच्यानंतर काहीतरी असं म्हटलं जा बघा म्हणतो आपण की बघा ही व्यक्ती आली की लगेच कटकट चालू झाली, ती व्यक्ती आली की कटकट चालू झाली. त्याच्यानंतर बघा, आपलं चांगलं होत असलेलं सुद्धा काही जणांना बघवत नाही आणि त्याचाच म्हणजे नाही का दोष, नजर दोष आपल्यावरती होत असतो आणि त्याच गोष्टींमुळं आपल्या घरात भांडणं होत असतात, कटकटी होत असतात. त्याच्यानंतर वारंवार घरात आजारपण येणं हे सुद्धा एक नजर दोषाचंच कारण आहे. तर बघा, तुम्ही वैशाख पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिवा अख्ख्या घरभर फिरवायचा आहे की जेणेकरून तुमच्याही घरातील जे काही दोष आहेत, अडचणी आहेत किंवा जे कटकटी होत आहेत, नजर दोष आहेत, तर ते घराबाहेर नक्की म्हणजे नक्कीच जाणार ह्या सेवेने, ह्या उपायाने. तर बघा, संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आहे किंवा जो काही दिवा आहे तुमच्याकडं तर तो दिवा घ्या, त्यामध्ये तूप घ्यायचं आहे, शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घ्यायचं आहे आणि दोन वाती घ्यायच्या, त्याची एकच वात करायची आणि तो दिवा दिवा पुढे ठेवून तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एकदम थोड्याशा म्हणजे थोडी पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी मोहरीच का, काळी नाही तर पिवळीच मोहरी घालायची आहे, कारण पिवळी मोहरीचा उपाय खरंच खूप प्रभावशाली आहे. आपण अमावस्याला सुद्धा पिवळ्या मोहरीचा उपाय करत असतो. त्याच्यानंतरनं बघा, जर मुलांना दृष्ट लागली असेल तरीसुद्धा जर पिवळ्या मोहरीनं तुम्ही दृष्ट काढली तरीसुद्धा ती उतरली जाते लवकर. खरं तर तांत्रिक उपायासाठी आपल्याला ही पिवळी मोहरी आपण यूज करत असतो. तर पिवळी मोहरीच घ्यायची आहे, एकदम थोडीशी घ्या. बघा, जे काही धार्मिक दुकानं आहेत किंवा जे आपले किराणा स्टोअरवाले आहेत त्यांच्यासुद्धा त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला हे भेटून जाईल. बघा, अगदी छोटीशी दहा रुपयाला एवढी पुडी भेटते बघा. तर ते तुम्ही घ्यायची आहे, एकदम थोडीशी मोहरी घ्यायची आणि ती त्या तुपामध्ये टाकायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आणि ते तुम्हाला अख्ख्या घराच्या पूर्ण कोपऱ्यातून तुम्हाला तो दिवा फिरवायचा आहे. तुम्ही जरी मातीची पंती घेतली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर तो दिवा, ती पंती आपल्याला अख्ख्या घरभर फिरवायची आहे, अख्ख्या घराच्या कोपऱ्यातून आपल्याला ती पंती फिरवायची आहे. तेवढंच की गॅलरीत तुम्हाला फिरवायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर टॉयलेट बाथरूममध्ये आपल्याला फिरवायचं नाही आहे. फक्त जे काही तुमचं वन आर के असेल, वन रूम किचन असेल किंवा वन बी एच के असेल, टू बी एच के असेल, जेवढं काही तुमचं मोठं घर असेल तर त्या घरातून प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला तो तुपाचा दिवा म्हणजेच तो मोहरी घातलेला दिवा आपल्याला फिरवायचा आहे आणि त्यानंतरनं आपल्याला तो दिवा आपल्या मेन दरवाजाच्या उंबरठ्यावरती तो ठेवायचा आहे. तर तो तुम्ही कुठंही ठेवू शकता, म्हणजे नाही का उजव्या साईडला ठेवू शकता, डाव्या साईडला किंवा मध्ये जरी ठेवला तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. फक्त तो दिवा तुम्हाला उंबरठ्यावरतीच ठेवायचा आहे आणि तो दिवा तिथंच तसाच प्रज्वलित करून ठेवायचा आहे. जरी तुम्ही हा उपाय प्रत्येक पौर्णिमेला जर केला तर खरंच जे काही तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा आहे, कटकटी भांडणं होत आहेत किंवा मुलांना नजरदोष लागलेला आहे तरीसुद्धा तो खूप साऱ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होईल.
तर नक्की हा उपाय करा. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला खरंच खूप अनुभव येईल. ते एवढंच की हा उपाय करत असताना आपण जे काही करतो तर ते करत असताना आपल्या मनात तेवढी पॉझिटिव्हिटी असली पाहिजे की मी ही सेवा करते, हा उपाय करतोय, तर ह्या सेवेने आपलं चांगलंच होणार आहे. जेव्हा तुमची तुम्ही आतून जेवढी पॉझिटिव्ह होऊन विचार करताना आणि ती उपाय सेवा करताना तर तेवढंच ती फलद्रूप ठरत असतं. त्याच्यामुळे नक्कीच पॉझिटिव्ह होऊन ही उपाय करा. तुम्ही जेव्हा तो दिवा घरभर फिरवताना तर तेव्हा एकच मनात ठेवा की आमच्याही घरातील कटकटी भांडणं आहेत ते घराबाहेर, म्हणजे जे काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती घराबाहेर जाईल, घरात फक्त पॉझिटिव्ह वेव्स राहतील, घरातली सगळी निगेटिव्हिटी बाहेर जाईल आणि घरात फक्त आनंदाचं सुखद समाधानाचं वातावरण घरात नांदेल, असं तुम्हाला मनात ठेवूनच ही हे उपाय करायचा आहे. फक्त एवढंच सांगणं आहे की तुम्ही हा उपाय स्वतःचं घर असेल तरच करा, कारण भाड्याचं घर आहे आणि तुम्ही हा उपाय करताय तर त्यांचे दोष तुम्ही स्वतःवरती घेऊन तुम्ही ते काढत आहात. त्याच्यामुळे जर तुमचं स्वतःचं घर असेल तरच तुम्ही हा उपाय करायला हवा, कारण कसं आहे आधीच आपल्यावरती एवढ्या अडचणी आहेत, संकटं आहेत आणि त्यात जर तुम्ही दुसऱ्यांचा अजून घेऊन बसला तर काहीच त्याचं हे नाही आहे. त्याच्यामुळे स्वतःचं घर असेल तर नक्की हा उपाय करा, म्हणजे कराच. तुम्ही जरी प्रत्येक पौर्णिमेला केला किंवा रोज जरी केला तरी हरकत नाही. बघा आपण देवाला जसा दिवा लावतो तसंच एक उंबरठ्यावरती दिवा लावला तर फक्त तो शुद्ध गाईच्या तुपाचाच तो दिवा लावायचा आहे. बघा तुम्हाला अनुभव हा येईल म्हणजे येईलच. तांत्रिक उपाय असला तरीसुद्धा खूप शंभर टक्के प्रभावी आहे. त्याच्यामुळे नक्की हा उपाय करून बघा, तुम्हाला देखील अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन video पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.